पाण्याचा विषय, प्रत्येक गावात जलजीवन मिशनचे कामं सुरू आहेत. येणाऱ्या काळात योजना पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक गावात पाण्याची व्यवस्था हमखास होणार आहे. जनतेच्या मनात एकदम कौल फिक्स झालेला आहे. महाविकास आघाडी शासन त्यांना पुन्हा आणायचं आहे, लोकांना त्रास नाही देणारं शासन पुन्हा आणायचं आहे आणि बंडखोर भ्रष्टवृत्तीच्या लोकांना घरी बसवायचं आहे.
नमस्कार, मी रश्मी गडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण रिसोड मालेगाव या विधानसभा क्षेत्रात आलेलो आहोत आणि आज आपण अशा व्यक्तीशी चर्चा करणार आहोत. मुळातच त्यांची ओळख ही विकास पुरुष या नावाने इथे त्यांना ओळखलं जातं. सामाजिक कार्यात ते नेहमीच अग्रणी असतात, जनतेसाठी ते नेहमीच धावून जातात, तळमळ त्यांच्यामध्ये दिसते आणि सध्या ते आता विद्यमान आमदार आहेत आणि त्यासोबतच आता महाविकास आघाडी काँग्रेसकडून त्यांना उमेदवारीसुद्धा जाहीर झालेली आहे. आत्ता माझ्यासोबत अमितजी झनक आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद ताई.
एकंदरीत दादा 2 टर्म आमदार होते, आता तिसरी टर्म आहे, ही आता झाली तर हॅट्रिक होऊन जाणार आहे. पण यावेळी
नाही, हॅट्रिक ऑलरेडी झाली माझी, ही चौथी निवडणूक आहे.
पोटनिवडणुकीच्या वेळेस आपण हे केलं, मी ते मोजलेलं नाही.
हां,
पण दादा, आता ही जी निवडणूक आहे तुम्ही कुठल्या मुद्द्याला घेऊन लढणार आहात, काय विजन आहे या निवडणुकीत?
मुळात आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती आज राज्यामध्ये काय आहे.
हम्म.
सोयाबीनचे शेतमालांचा भाव असेल, तुरीचे भाव असतील, या सगळ्या गोष्टी मायमावल्या ज्या आता आज लाडक्या झाल्या, एकदम लाडक्या झाल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर, त्यांना महागाईचा जो त्रास चाललेला आहे, घरगुती कामं असतील किंवा जे काही दैनंदिन व्यवहार आज आहेत, ह्या आपल्या सगळ्या गोष्टी जी झळ सामान्य ग्रामीण भागातील लोकांना पोहोचते ते मुद्दे घेऊन आम्ही पुढे चालतोय.
हम्म. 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 एकंदरीतच कुठलीही निवडणूक म्हटलं किंवा सामान्य माणसांच्या ग्राउंड लेवलच्या समस्या ते म्हणजे BSP factor आपण पकडू, बिजली, सडक, पाणी या गोष्टी, आणि त्या मला वाटते न संपणाऱ्या त्या समस्या आहे. पण यावेळी ते आता मी काही गावातल्या नागरिकांशी चर्चा केली, पाण्याची मोठी समस्या त्यांची आहे, रस्त्यांची झाली, त्याच्यासाठी तुम्ही पुढचं नियोजन काय ठेवलंय?
मुळात तुम्हाला एक सांगतो की रस्ते आमचे जवळपास जे मंजूर झाले होते महाविकास आघाडी शासन असताना, पण सरकार बदलल्यानंतर एकमेव काम महायुती सरकारने केलं की ते आमच्या कामावर स्टे दिला.
हम्म. हम्म. हम्म.
पण नंतर आम्हाला ती लढाई कोर्टात लढून आम्ही स्टे उठवलेत. काही रस्त्यांची कामं सुरू झाली, काही प्रस्तावित आहेत.
हम्म.
रस्त्यांचे प्रश्न नक्कीच मार्गी लागतील. पाण्याचा विषय, प्रत्येक गावात जलजीवन मिशनचे कामं सुरू आहेत.
हम्म.
येणाऱ्या काळात योजना पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक गावात पाण्याची व्यवस्था हमखास होणार आहे.
दादा, आता सातत्याने तुम्ही आमदार आहात, जनतेची सेवा तुम्ही करतात, इतक्या याच्यामध्ये एक असं एक काम म्हणजे विकासाचे तुम्हाला वाटतं की नाही मी हे केलंय, एखाद्याचं आपण स्वप्न असतं ना की आपण ते केलंय, असं इन्क्रेडिबल एखादी काम तुमचं कुठलं आहे?
मी माझ्या जिल्ह्यासाठी मेडिकल कॉलेज मंजूर करू शकलो, हे माझ्या आयुष्यभराची कमाई आहे.
हम्म.
माझा जिल्हा छोटासा आहे, आम्ही छोट्या जिल्ह्यातले जरी असलो तर आमचे मनं खूप मोठे आहेत आणि आज आमच्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी आणि लोकांसाठी आरोग्यामध्ये एवढी मोठी उपलब्धी निर्माण करणे माझ्या थोड्याशा प्रयत्नाने तर नक्कीच ते आयुष्यभराची शिदोरी माझ्यासाठी आहे.
हम्म. हम्म. आणि असं कुठलं की जे राहिलेलं आहे आता आणि ते पूर्ण करायचंय?
असंख्य कामं ही जबाबदारी तुम्ही जसं मगाशी सांगितलं की ती न संपणाऱ्या गोष्टी आहेत, तर लोकांचे आशीर्वाद आणि सहकार्य घेऊन मी ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत ते सुद्धा पूर्ण करण्याची जबाबदारी घेतो आहे.
हम्म. एकंदरीतच दादा, आता आपण पाहिलं तर तुम्ही सातत्याने विकास काम करत आहात, इतक्या जनतेच्या तळागाळात जाऊन तुम्ही त्यांच्या समस्या जाणून घेता, आताही तुम्ही ते करत करतच आता आलाय. काय जनतेच्या मनात आहे, काय त्यांच्या समस्या असं वाटले तुम्हाला सध्या?
जनतेच्या मनात एकदम कौल फिक्स झालेला आहे.
हम्म.
20 तारखेला त्यांना माहीत आहे की या महाराष्ट्रामध्ये नवी दिशा येणार महाविकास आघाडी शासन त्यांना पुन्हा आणायचं आहे, लोकांना त्रास नाही देणारं शासन पुन्हा आणायचं आहे आणि बंडखोर भ्रष्टवृत्तीच्या लोकांना घरी बसवायचं आहे.
हम्म. काय वाटतं दादा, इथं सातत्याने विकास काम करतायत, किती प्रतिशत नागरिक तुम्हाला साथ देतील? कारण आता म्हटलं तरी काट्याची टक्कर तिथे पाहायला मिळते.
नाही, हमखास सगळ्या लढती शेवटी इलेक्शन इलेक्शनसारखंच लढलं जाते, पण बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आणि आशीर्वाद माझ्यासोबत राहील.
नक्कीच दादा, सातत्याने कार्यरत आहेत, जनतेचा जो विश्वास आहे आता सातत्याने तुम्हाला आमदार तुम्ही आहे, जनतेचं ते प्रेम तुमच्यावर मला वाटतं दिसतंय. आणि आता शेवटी आमच्या नागरिकांना तुम्ही काय सांगणार?
त्या सगळ्यांना मी सांगेल की जागरूक राहून आपली सद्विवेक बुद्धी वापरून 20 तारखेला मला आशीर्वाद द्यावा.
बिलकुल दादा, तुमचं जे कार्य आहे सातत्याने जनतेचं प्रेम तुमच्यावर दिसतंय. आम्ही बऱ्याच इथे पण गेलं, बाहेरही चर्चा केली, ते हक्काचा माणूस म्हणून तुमची चर्चा केली जाते, तुम्हाला बोलत जाते आणि विकास पुरुष हे नाव सुद्धा तुम्हाला दिलं जातं आणि ती मला वाटते खूप मोठी पोचपावती तुमच्यासाठी आहे. आणि आता ही निवडणूक तुम्ही लढत आहात आणि आज तुम्ही आमच्याशी बोलले, NavaRashtra नवभारतशी वेळ दिला, संवाद साधला, त्यासाठी आपले खूप खूप आभार.
Thank you, thank you ma'am.
या पुढील वाटचालीसाठी आणि निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you ma'am.
तर आज आपण अमितदादांशी चर्चा केली. आता सध्या ते इथले विद्यमान आमदार आहेत, सातत्याने ते कार्यरत आहेत, समस्या त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे. त्यांनी मेडिकल कॉलेजची खूप मोठी गोष्ट केली की तिथे आणलं आहेत त्यांनी आणि सातत्याने ते कार्यरत आहेत. काही ना काही आता नवीन प्रोजेक्ट, नवीन योजना सुद्धा ते नागरिकांसाठी आणतील. जनतेसाठी ते नेहमी काम करत असतात. त्यांचे तळमळ जनतेसाठी आपल्याला दिसते. आता सुद्धा ते दौरे करत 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 आले आहेत, जनतेशी भेटत ते आले आहेत. आणि आता तरी काहीही झालं तरी या आत्ताची जी निवडणूक आहे या क्षेत्रात ती काट्याची असणार आहे आणि इथे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या विधानसभा क्षेत्राच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे, या विधानसभा निवडणुकीच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी केडीकर, मालेगाव.